नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता हा आजच्या व्हिडिओमध्ये हळद 2025 लागवड याविषयी माहितीचा सुरुवातीचा टप्पा चा म्हणजे आज 2025च्या हळदीच्या लागवडीसाठी आजचा आपण हा पहिला व्हिडिओ बनवत आहे. आणि त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं हळद लागवडीसाठी आणि हळद लागवडीच्या चांगल्या उत्पादनासाठी आपल्याला काय करायचं, तर सर्वात पहिले आपल्याला शेतकरी मित्रांनो हळद पिकाचं हे बेणं कशा प्रकारे निवडायचं, कारण आपण जे एक म्हण आहे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्याप्रमाणे आपल्याला आपल्या हळद पिकाच्या चांगल्या उत्पादनासाठी सगळ्यात पहिली गोष्ट जी करायची असेल तर ती म्हणजे बेणे निवड प्रक्रिया. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेच शेतकरी जे काय करतात की बेणं निवडताना काय करतात, आपली हळद सगळी चांगलीच आहे, तुम्ही बघू शकता. आता या गंजाकडे दाखवा, आता हा गंज आहे, या गंजामध्ये तुम्हाला हळद सगळीच चांगली दिसते. मग ते काय करतात, डायरेक्ट आपले कट्टे जे येतं ते गंजाला लावतात आणि डायरेक्ट भरून घेतात. तर अशा प्रकारे न करता त्यामध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिसायला तर हळद चांगली दिसते, पण ते हळदीमध्ये तुम्हाला मार लागलेली हळद येते. हे बघा अशा प्रकारे. आता हे काय असते तर मार लागलेली, मग या मार लागलेला काय होतं, बुरशी तयार होते, बुरशी लागल्यानंतर याच्याला सड चालू होते. तर त्यामुळं आपण काय करायचं, होता तर हळद आपली आपण जे बेणं आहे हे बेणं आपण 2 दिवस तुम्हाला टाईम लागला चालतो. चांगल्या प्रकारे बेणं निवडायचं कसं, तर असे लांब कांडी, लाल जरद कासलेली कांडी आणि लांब या अशा प्रकारे आपण बेणं निवडायचं आहे. आज तुम्ही बघू शकता आता आपल्या टोपल्यामध्ये आपण जवळपास 75% जो तसंच बेणं निवडलेलं आहे, लांब कांडी, ठोकर अशा प्रकारे आणि मारणं लागलेलं बेणं आपण हे निवडून घ्यायचं आहे. त्याला डोळे असतील ते डोळे आपण काढून टाकायचे आहेत, कारण ते डोळे जर आपण ठेवले तर नंतर ते तुटून एरी गळणारच आहेत. त्यामुळे ते डोळे आपण मातृकंद त्याला म्हणतात, हे असे काढून टाकायचे आहेत आपण. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघू शकता एक काय करायचं, तुम्ही जर एकरभर हळद टाकत असाल तर एक अर्धा एकरमध्ये बेणं निवडून टाका आणि अर्धा एकरमध्ये बगर निवडले टाका, कारण हे स्वतःच्या अनुभवातून सांगत आहे. ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी 2 एकरचा प्लॉट आहे, 1 एकरमध्ये बेणं निवडून टाकलेलं आहे, चांगल्या प्रकारे निसरलेलं आहे ते बेण्यामध्ये आणि डायरेक्ट कट्टे भरून हे त्या बेण्यामध्ये त्यांना जमीन आसमानचा यावर्षी फरक जाणवलेला आहे. कारण ज्या बेणं निवडून निसलेलं निवडून टाकलेलं आहे, लागवड केलेलं आहे, त्या प्लॉटला त्यांना कुठल्याही प्रकारचा करप्या त्याच्यावर जास्त आलेला नाही, चांगल्या प्रकारे माल निघलेला आहे, फुटवे चांगल्या प्रकारे निघलेले आहेत. कारण की शेतकरी मित्रांनो, आपण हातानं एकसारखं बेणं हे आपण त्याच्यामधून घेतो. तर शेतकरी मित्रांनो, हा लागवडीचा पहिला टप्पा म्हणजे बेणे निवड प्रक्रिया. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांनी जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, निरोगी हळदीचं उत्पादन घ्यायचं असेल तर त्यांनी बेणे निवड प्रक्रिया ही करायलाच पाहिजे. आणि कशा प्रकारे, तर याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचं बेणं निघतं, एक सोनेरी कलरची शेंग निघते आणि एक लाल कलरची. तुम्हाला हे लाल कलरची आणि ठोकर लांब शेंग निवडायची आहे. सोनेरी कलरची जर शेंग निवडली तुम्हाला ती अशी मोडल्यानंतर आतून एकदम पांढरी येते आणि चिमलेली शेंग राहते. तर ती तुम्हाला तिचं उत्पादनमध्ये तुम्हाला उत्पादन तर मोठं खूप होतं, पण ती याच्यामध्ये घट तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात येते. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.